तर नमस्कार सगळ्यांना. आज बघा तुळशीचं लग्न आहे, त्यामुळे आम्ही फिरायला आलतो. मग येत येत साहित्य सामग्री गोळा करायला.
ऊस घेतला, बोला घेतली.
ऊस गोळा केला.
आत्याच्या हातात ऊस आहे, माझ्या हातात बोर आहे ती. आणि ह्यांनी पण काय काय सा- सामग्री आणली आहे बघा. आवळा, परत कवट आहे. ए इकडे बाळा, चिंच, मग बोरं पण लागते ती, म्हणून आम्ही बोरं पण घेतले ती बघा.
आणि ऊस.
आणि ऊस पण लागते म्हणून ऊस पण आणला बघा. आता मस्तपैकी घरी जाताव, छान अशी रांगोळी काढताव तुळशी व्हावं म्हणून. आणि आणि परत तुळशीचं लग्न पण लावणार आणि फटाकडे पण उडवणार.
फटाकडा उडवायचा. हा, आणि माझा इंजेक्शन
तर तर घरात एखादा लग्न कार्य असल्यावर कसं आनंद आनंद असतंय, तसं आज आमच्या घरी आहे बघा मस्तपैकी सकाळपासून.
आणि
आणि आता इदोळा चला पंत्याही लावायच्या अजून. अं, दिवाळीतला शेवटचा सण म्हणल्यावर आता पंत्या तर बनताय. तर कुणाकुणाच्या घरी तुळशी विवाह करता नक्की कमेंट करा. चला आपल्याला पटपट घरी जायचं आहे आणि रांगोळी काढायची आहे आणि मग तिथनं पुढं तुळशीच्या लग्नाची सुरुवात.
आणि नाचून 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 करायचं.
नाचून बर बर.
गाणं पण लावू.
फुलभाज्या मोठा तुझ्या हातात द्यायचा, तुझ्या मोठा फुलभाज्या.
काय काय उडवणार तू? लसूण.
मी नाचून.
ती लसूण म्हणत होती आता नाचून नव, मला वाटलं नाचून. ती लसूण लसूण म्हणत होती, लसूण उडवायचं आहे तिला. तर चला पुढं ब्लॉग बघत राहा. मी दिसते का? हं. थोडं मागं हो. तर चला आपण मस्तपैकी रांगोळीची तयारी सुरू पण केली बघा, कारण रांगोळी म्हणल्यावर विषय लय हार्ड असते. फास्ट फास्टमध्ये व्हायला पाहिजे. म्हणलं पहिला तुळशीला सजवून घ्यावा म्हणून पहिला तुळशीवर काढाले बघा रांगोळी. तर चला परत तुळशीवर रांगोळी काढून झाल्यावर बघा कशी दिसते तुळस.
हे बघा इथं सगळी मस्त रांगोळी काढली अशी तुळस वगैरे छानपैकी. ती दोन फुलभाजी तयार केली, इथं झाड लावली ती आता उडवायची ती परत. ह्याच्यात सगळं झाड झाड हे कोणी झाड हं, फुलं साखर तांदूळ वगैरे वगैरे काय काय आहे इथं.
झाड आहे ती बाई ती. हा हा ती होय. मी मला वाटलं ही पंत्या म्हणतो.
राधाकृष्ण आहे ती. हे आपली तुळस तुळस जरा थोडी जरा उन्हाळ्याच्या टाइम जरा थोडी झाली त्यामुळे दुसरी लावली आता इथं. होय.
हम्म.
मस्तपैकी तयारी चालू आहे. आकाश कंदिलाला बल्ब जळला. होय, वातावरण छान झालंय, चंद्रबिंद एकदम छान नंबर.
हाय पण
हे खुश आहे की म्हणून चिकन दिसायला लागलाय. आणि शिवानीकडे बघू तू कशी दिसायली. हा आणि उडा तुमच्या तुम चालू द्या जरा बारकाईने जाऊ का थोडं. हे असं सजवलंय बघा इकडून मागणं सगळं हे असं. हे आठव आम्ही मग सगळं तयार करून ठेवली या दोघींनी. होय, झाले गुडून टाकूया. ओके तर काय
तू घे
पहिलं पाणी ओतून घालते की.
हा ठीक आहे, काय अडचण नाही. तुमच्या तुमच्या माहितीनं करा कसं असतं तसं. सवास येतो मी जरा.
आधी हार घालायचा, बांगड्या घालायच्या, मग पूजा करताना
हा आणि ही आणलेलं साहित्य सामुग्री गावातनं ही असते, बांगड्या वगैरे कवट वगैरे काय काय असतंय ती सगळ्याला माहिती असते, काय विषय नाही एवढा. तर चला मंगलाष्टिका लावून घेऊ आता.
तर चला ह्यांनी आलं जिमवरनं, तर आम्ही सगळी तयारी पण करून घेतली.
आता ह्या बाऱ्याने काय शेरवानी घातला नाही, सारखा सारखा शेरवानी बरं वाटत नाही जरा, त्यामुळे जरा हिरवा शर्ट घातला मस्त पैकी. होय छान.
हां आणि तयारी पण झाली आमची.
हम्म
आणि शिवानी खुशी तर लागली पण फटाकडे फोडायला.
फटाकड्या उडवायला.
तर चला आपण तुळशीचं लग्न लावून घेऊया.
चला इथं सगळी तुळशीची पूजा करून तुळशीची पूजा करून झाले.
चला अक्षता घ्या, अक्षता. आई माझं वेगळं तुझं वेगळं आहे. <laughs> हा शिवानी थांब घ्या.
माझं सगळं साहित्य सामग्री गोळा करण्यापासून आहे.
हा घ्या अक्षता घ्या. तर मंगलाष्टक करायची आपल्याला.
हम्म. तर माझं बघा आता इथं झाली तुळशीची पूजा वगैरे करून, आता अक्षदा वाटले त्या आणि आता लग्न लागणार आहे तुळशीचं. चला मग लग्न लावून घेऊया.
श्री विनायकं गज दुकर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची अंगी सुंदर उटी शेंदुराची.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची.
आता सगळं झालं, आता मस्त झाड उडून घेऊया.
तुम्ही तिकडून
हा तुम्ही इकडून मी इकडून. मग आता हा चला
चला रे, तुळशीचे लग्न झाले, फटाकड्या पण मी अर्ध्या उडवून झाले. आता उडवा की आता माझ्या पण व्हिडिओत.
वाट मग उडवून दाखवू द्या गं.
मी ए बाबा लय भिकुडे मी.
मग काय तर बिलकुल नाही. आता मग ती लक्ष्मी येतात आहे.
हा नको बाबा, तुम्ही काय हो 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 गाडीकडे गेलं.
हे थोडं थोडं लई जरा आगाव आहे का?
अगं म्हणजे डेंजर आहे. मग आत्याने इकडून लावलं आणि इकडून तुम्ही माझं
वाटी ग.
थोडं थोडं जरा लई आगाव आहे का? असं खावायचं नसतंय ती, मानानं उडतंय ती. त्याला जागा तर पाहिजे की. काय झालं उदबत्ती? हा ठेवायचं नसतं तुळशीला खेटून उडतंय.
आता लांबडी दांडकं घेतलं.
लाव हा कुठं त्याला. हा वा जमलं जमलं.
मी लावलं पण माझ्याकडे, मी लावलं पण माझ्याकडेच येते का?
गाडीकडे जाईल ती, गाडीकडे गाडीकडे जाईल. इकडे अलीकडे लाव अजून. हां तिथं लाव.
आता तुम्ही तिकडून काहीतरी लावलं का?
ओके राखेल उडवाली ती. हां लाव. पळती पळती सगळ्या गावात. धोकादायक आहे.
डेंजर.
धर.
चला झाले तुळशीचे लग्न एकदम धूमधडाक्यात.
झाली तुळशी लग्न होय. फटाकड्या फटाकड्या उडव. हा
आत्या काय फटाकडे फोडायचं बंद करा ना त्या, त्यामुळं मी आपला व्हिडिओ इथंच एंड करते.
होयच की.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.
Bye bye.